तुम्हें खिलाएंगे।
हिंदुस्तान की मिली हुई है
खाओ गरम गरम, खाओ गरम गरम, खाओ गरम गरम.
माझ्या सोंट्या रे, माझ्या बंट्या रे, माझ्या सोंट्या रे, माझ्या बंट्या रे, अरे भीमा सारिखा हो.
माझ्या सोट्या रे, माझ्या बंट्या रे, माझ्या भीमासारिखा हो.
म्हणजे महाराज, तुमच्या वावरामध्ये आमचा 8 वाजतापासून तर 3 वाजेपर्यंत ह्या एक रोज झाला म्हणे. आणि दिडी जर केली म्हणे आम्ही तर आमचं होते म्हणे 5 वाजेपर्यंत. वाजले किती म्हणे मले म्हणे. म्हटलं तुम्हाला जायचं किती वाजता आहे? म्हणे 5 वाजता. मग कापसाची गाठोडी कोण देईन म्हणे. म्हटलं गाडीवाल्याला फोन केला आहे, तुमचा टाइम सांगा, तुम्ही एक पारखी करता का दुई पारखी करता? म्हणे दिडी करतो म्हणे. म्हटलं कर दिडी. मग म्हणे वाजले किती? म्हटलं 4 वाजून 45 मिनिट झाले. म्हटलं तुम्हाला 15 मिनिट टाइम आहे. एक बाई राजो राय राय झाली, 4 वाजून 45 मिनिट झाले म्हणे. तिला काढला कॅबिन मधला मोबाईल. कॅबिन 5 वाजले म्हणे बापूजी. शेतकऱ्या काय
घाम शेतात काढू काढू मातीतून.
तुम्ही माझी दुसऱ्या नंबरची कॅसेटच नाही ऐकली. माझी पहिली कॅसेट निघाली आहे हाक आली क्रांतीची 2000 मध्ये, ग्राम जगजा गरम मसाला. दुसऱ्या नंबरची कॅसेट आहे माझी आता तरी देशाला वाचवा. पहिल्या कॅसेटचं विमोचन सत्यपाल महाराजनं मोझरी या स्टेजवरून केलं. दुसऱ्या कॅसेटचं विमोचन अनिल बाबू देशमुख आणि सुप्रसिद्ध गायक हिंदुस्थान के अनुपजी जलोटा, अनुपजी जलोट्यानं माझा मुका घेतला. जेव्हा मी बोलो, आवाज अच्छी लग रही बोले साहब, बोले इसकी लपक मारून दाखवा म्हणे, आवाज कसा आहे तर. मारली लपक. मेरे ख्वाजा मुझे तमाम गुलिस्तान चाहिए. अनुप जी बोले, हमको बोले मशीन से आवाज बनाना पड़ता बोले, आपको गॉड गिफ्ट है बोले आवाज की. बऱ्याचशा लोकांना दारू, गांजा, खर्या खार्या आवाज गमावले. मावरी लोक आरोप करते, कारण मी पत्रकार आहो. मला वेश्याच्या घरी लागते मुलाखत घ्यायला, दारूच्या अड्ड्यावरही जावं लागते. मग कोणी नाव मोठं ठेवते, मला काय घेणं नाही त्याचं. मी पत्रकार आहो, पहिलेच सांगितलं आहे. म्हणून या शेतकऱ्यासमोर पंगही घेऊ नये. अरे, इंजिनियर आला मला वावरापाशी, एक भोई समाजचं पोरग. पुन्हा रागीन काय? इथं आपल्या भोई समाजचे आहे का कोणी? हात वर करा बरा. भोई समाजचं कोणी? कुरवाडे, नान्य मान्य, पचारे पचारे, कोणीच नाही? बरं, ठीक आहे. एक भोई समाजचं वावर आहे मावल्या वावरापाशी नान्याचं. आणि मावल्या वावरापासून गोरेगाव, गोरेगावला गेली आमची फोन लाईन. फोन लाईन गेली, त्यानं गड्डे खाणले. मग आला मधामध्ये इंग्लिशचा यस, इंग्लिशचा यस. 3 दिवस झाले असे कनारले विलास थे इंजिनियर, त्याच्याकडून जमेच नाही. इकून केबल टाकला, तिकून केबल टाकला, अटके कुठं? पहिल्या मोडावर. पहिल्या मोडामध्ये केबल अटकून जाय. हो काही त्याच्याकडून जमे नाही. सारे कपाळाले हात टाके, दोन दोन तीन तीन आले. एक म्हणे म्या मुंबईला इंजिनिअरिंग केलं, एक म्हणे म्या पुण्याला केलं, एक म्हणे म्या गुजरातले केलं, बडोद्याले. एका कुणी ताल जमला नाही. आला तो आमच्या गावचा, आमच्या शेताचा पोरगा. अहो धंदा माझा कोळी, मी धरते वो मासोळी, अहो खरं सांगते लीला, मी जातीचा भोई. गोष्ट कशी झाली, उशीर झाला का नाही? तुम्ही चक्कीवर दळणं जास्त असलं की चक्कीवाला घास मोठा करते, उरकत घेते. पण तुम्ही चांगले खंबीर बसले आहे, तुम्ही इमानदार आहे, म्हणून मी तुम्हाला सांगून राहिलो. माले अंगाला घाम फुटला एवढा हिवाळा असून सांगून का राहिलो. ते इंजिनियर थकले. आला तो भोयाचा पोरगा, म्हणे मामा काय झालं यायचं? म्हटलं हे इंजिनियर आहे का? म्हटलं याचा असा आकुडा आहे, म्हटलं दोन मोडा आहे, म्हटलं याच्याकडून केबलच नाही घुसून राहिला. म्हटलं पण आणला त्यानं, तिकडूनही आणला त्यानं, त्यानं मला जोड, ते काही जमलं नाही. थांबा म्हणे, देऊ का मी वायर काढून? ते तिने इंजिनियरले म्हणे, देऊ का तुमचा काढून? काय राजा टाकून जमते म्हणे, तुले मोखरावरला विष्णू म्हणे टाकून जमते म्हणे. मी आज म्हणे पुण्याला हे केलं, तो म्हणे म्या मुंबईला केलं. नाही टाकून म्हटलं साहेब सांगा काय द्यान म्हणे, दिले तुले 1000 रुपये. देऊ म्हणे काढून तुमचा वायर? म्हणे हो. यानं काय केलं मग दुसऱ्या दिवशी याच्या घरी होते मामूजी खोट्यात, टपरेचे टपरे मामूजी होते. ह्या पोट्ट्यानं मांडला पिंजरा, त्यात पकडला मामूजी, त्याच्या शेपटाले बांधला धागा, तो मामूजी सोडला त्या पट्ट्यातून, तो गेला समोर. मग त्या धाग्याले बांधली यानं दोरी, याचा केबल दिला वहून. मग आले 12 वाजता इंजिनियर.
झालं काय म्हणे? पहा म्हणे साहेब. क्या यार म्हणे, हमने तो बंबई में इंजीनियरिंग की बोले, एक बोले म्हणे तो पुणे में की बोले, हे केलं कसं म्हणे त्या भोकण्याच्या कांद्यान तो आपली डिग्री आहे म्हणे फक्त. हं? हे म्हणे किसान की औलाद, जातीचा भोई होय म्हणे मी. त्या पायाला कुठं म्हणे इथं अच्छम डुक्कर पकडतो म्हणे, अच्छम मासुई पकडतो म्हणे. हो, असं करता करता ह्या माणसानं 1000 रुपये दिले. म्हणून शेतकऱ्याला नाद कोणी करू नये की जब किसानों की देखू भलाई, मी फक्त शेतकऱ्याला बोलणार आहे. मी तुम्हाला देवा धर्मात घालणार नाही, पूजा पाठात घालणार नाही, बिना कामाचा तुमचा वेळ व्यस्त करणार नाही. एक काम करा, कमावा मोठभर, खा पोटभर, पण गुरुदेवाच्या कामासाठी द्या चिमूटभर. सर्वांनी वर्गणी करा, दोन दोन पैसे द्या तुकडोजी बाबाच्या कार्यक्रमाले. अरे आज दुःखाची बाब आहे बाबू, हे रेकॉर्डिंग कर. सर्व भगव्या टोपीवाले ना खंडारे भाऊ, येणे टोप्या खिशात ठेवल्या, बॅगत ठेवल्या, मस्त फेटे बांधून धोतर नेसून कीर्तन करते. लाज वाटते त्याला, तुकडोजी महाराजचा भक्त होय म्हणून. आता बॉल अंगावर कोणते कपडे आहे सांगा बरं. बरं बंगाल तरी आहे का म्हणजे? इकडले तंबाखाची पुडी इकडे दाब, लवंगा विकला इकडे दाब, इकडले पानं इकडे दाब, इकडले सुपारी, काहीच नाही. 24 घंटे मग अंगावर जो ड्रेस असते ह्या ड्रेस तुमच्या गावात आलो. साऱ्या लोकांनी धंदे केले आहे सुरू. लाजा वाटायला पाहिजे त्या कीर्तनकारांना, भागवतकारांना, का तुम्ही ग्रामगीतेचे सप्ताह का नाही करत? त्या दिवशी मला व्हॉट्सअपवर आमच्या एका कीर्तनकाराचा मेसेज आला, त्यानं पॉम्पलेट पाठवलं मला, अंजनगाव सुर्जी तालुक्यातलं सातेगावचं. तो कार्यक्रम आयोजित केला मिलिटरी मॅन राजाभाऊ मोहोकार तो कार्यक्रम घेतला होता. 10 वर्षाच्या त्या गावात मी गेलो होतो. यांनी राजे हो ग्रामगीता सप्ताह बंद केले, नुसते कमाईच्या मागं लागले. आम्हाला कलाकार भेटत नाही, कलाकाराले मस्त माठाले भेटते. तुलने म्हणत नाही, ह्या जात असते, मस्त पोरगा जात असते गुरुदास लांडगे, त्याचा बाप होय मी. जा, त्याच्याबद्दल म्हणणं नाही, तुमच्यावर काही विशेष नाही माझा. तुम्ही कलाकार पोरं आहे, साथीदार पोरं आहे. पण या महाराज लोकांनी सांगतो मी, इतके बज्जात, इतके बदमाश, याने ग्रामगीता सोडली आणि भलत्या सलत्या पोथ्या पुराणातले लोकांनी सांगू नये. मी त्यातला माणूस नव्हे. गावागावाला जागवा, घराघराला जागवा, अहो एक एक पैसा गुरुदेवाच्या साठी, गुरुदेवाच्या साठी, आता तुम्ही सांगा, 450 रुपयाचा सिलेंडर कितीवर गेला? 1000 रुपयावर का? आता पहिले 1200 गेला होता, आता 900 आला वाटते. आज सिलेंडरचीच गाडी केली होती मी, त्याच्या जीवावर आली. ड्रायव्हर भेटते तर गाडी नाही राहत, गाडी भेटली तर ड्रायव्हर नाही राहत. म्हणून आता ऑटो पुरला. घाई गडबडीनं आलोय आलोय. कुठे आहे महाराज? म्हटलं अर्धा उमठ्याच्या फाट्यावर आलो. मी काही खोटा बोलत नाही, म्हणजे फोन पास लुचाड राहते. एक नंबरचे बदमाश हे मोबाईल नंबर आहे. अहो, कुठे आहे? इथं थांब, इथं अर्धा घंटा लागते तरी 2-2 किलोमीटर यायले. आणि झाला ऑटो कडावर. काय होते? दिल्ला उभा करून कपडे झटक झाटक केले. कोणाला मारत मार लागत, कोणी घसाटत नाही, कोणी फुटत नाही. ते कुठं जाते गाडी मराले. त्या कुंभमेळ्यात जातात, काही लोकांचे ऍक्सिडेंट झाले, घराचे घर बर्बाद झाले, कुटुंब खलास झाले. कुठे आहे तुमचा देव? अरे मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशान भेटायचा. देवासाठी हे पाहिजे दिल, देव बाजारचा भाजीपाला. ह्या आंदोलनामध्ये मी होतो, आमरण उपोषणाले मोजरीच्या हायवे रोडवर. रमेश भाऊ सरोदे सावरूवाले ओळखता ना? याच्यामध्ये आम्ही होतो. मराले टेकलो तो उपास करता तेव्हा तुकडोजी महाराजचं नाव भेटलं नागपूरच्या विद्यापीठाले आणि गाडगे बाबाचं नाव भेटलं अमरावतीच्या विद्यापीठाले. अहो डेबूजी राजे सद्गुरु माझे, डेबूजी राजे सद्गुरु माझे, चरण तयांचे वंदीन. माझ्या डेबूजीला हो, माझ्या डेबूजीला पूजीन, माझ्या
सद्गुरु राजे डेबूजी माझे, सद्गुरु राजे डेबूजी माझे, चरण तयाचे वंदीन. माझ्या डेबूजीला पूजीला, माझ्या डेबूजीला, माझ्या डेबूजीला पूजीला, माझ्या डेबूजीला, माझ्या डेबूजीला पूजीला, माझ्या डेबूजीला.
शेतकऱ्याचे हाल कसे आहे? सोयाबीनले भाव नाही, कापसाले भाव नाही. दिवाळी पुढे येते, दिवाळी पुढे येते, लहान लहान लेकरं आईपाशी जाते, आई दिवाळी ना हो, तेव्हा पती पत्नीचा संवाद चालते की माझी फुलचंपा, माझी देवता हो. नोकरीवाल्याच्या बाईपेक्षा सगळ्यात कष्टकरू, सगळ्यात तडफदार, तुम्हाला व्यायाम करावा लागत नाही. आता आम्ही ऑल इंडियामध्ये फिरतो, पहाट पहाटले भदाड भदाड खाते मोशीवाल्या रस्त्यानं, माझे फुलचंपा, माझी देवता हो, चल जाऊ शेतावरी.
माझे देवता हो,
हातात या, सांग दोन चार बाया, सांग दोन चार बाया, हाती घेऊन या, सांगतो प्रेमात, चल जाऊ शेतात, चल जाऊ शेतावरी.
माझे राणी ग, चल जाऊ शेतावरी. माझे फुलचंपा, माझे राणी ग, चल जाऊ शेतावरी.
भुईमुगाच्या पेरणीला उशीर झाला, भुईमुगाच्या पेरणीला उशीर झाला. अहो शेंगा तुटल्या जमिनीत, हाती आला पाला. शेंगा तुटल्या जमिनीत,
हाती आला पाला.
जाऊ जोडीनं, काढूया उकरून, जाऊया जोडीनं, काढूया उकरून.
माझे राणी चल जाऊ शेतावरी. माझे फुलचंपा, माझे देवता, चल जाऊ शेतावरी. माझे फुलचंपा, माझे देवता, चल जाऊ शेतावरी.
इतकं कठीण काम आहे. जेव्हा देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा या देशाचे पहिले प्रधानमंत्री कोण होतं? ए पोरा, ए बाबू, उठणारा पोरा, आपल्या भारताचे पहिले प्रधानमंत्री कोण? आ वा रे वा, मस्त. आता सांगा, तुमच्यासाठी प्रश्न आणतो. आता मी बाकीच्या कीर्तनकाराचं काम तर नाही करत, पण तुम्हाला आपल्या माय बहिणी दाखवतो मी कशा राहते तर. हा, ह्या देशाची पहिली प्रधानमंत्री कोण झाली? तुझी आजी नाही बे, आजी म्हणते. ह्या देशाची पहिली महिला प्रधानमंत्री कोण झाली? अरे माणसासारखे माणसं सुकवले आणि होती बाईची जात. माणसासारखे माणसं सुकवले, होती बाईची जात. आणीबाणी लावली बाईनं आपल्या भारतात. हो, दुश्मनांनी गोळ्या झाडून बाईची हत्या केली. झाली विचित्र कहाणी रे सांगो किती, झाली विचित्र कहाणी. अरे माणसासारखे माणसं झुकले होती बाईची जात. आणि भारतामध्ये लावली आणीबाणी त्या इंदिरा गांधीनं. बैताडे हो, ह्या देशाची पहिली महिला राष्ट्रपती कोण? याच्या नाका तोंडात रात्रंदिवस आपणा स्वप्नात फक्त मोनालिसा घुसली. पण चुकून का त्या मोनालिसा पोटी नका येजा, तुमचे डोळे गिजरे होईल. पोट्ट्या पसंत करत नाही, पोरी आजकाल भेटत नाही. पोरी आजकाल माझ्या गावामध्ये सर्व समाजच्या पोरांचा मी हिशोब काढला. माझ्या गावामध्ये सर्व गावाच्या पोराचा हिशोब काढला. 75 पोरं आहे भगवान भाऊ आपल्या गावात. आणि 35च्या वर गेले ते विचारते एकमेकाले, आलता काय कुठचा निर? मग हे ते मारुती बुवापाशी. मारुती बुवा काय सांगणार आहे? रांडा पडलो जीवाले घोर, एकटा गडी मजा करी. मारुती बुवापाशी जाते हे लोक, त्याला विचारायला जाते. आता राहा म्हटलं मारुती बुवापाशी. पोरी पळून जाते, पण त्याचे मायबाप, त्याचे जवई, त्याचे मामे, काके पोरीचं लग्न होऊ देत नाही. पोरी ऐकते खिडकीतून, नाही माझी मुलगी जॉब करते, मी 2 वर्ष माझ्या मुलीचं लग्न करत नाही, तिची इच्छा नाही, 6 महिन्यात पोट्टी गायब. तो फोन दिला टाकून आणला मी. म्हणून सांगून राहिलो, ऐका, ह्या देशाची पहिली महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील. काय कोण्या तुम्ही अंगणवाडीत आहे का कायच्यात कायच्यात आहे रे? शिक्षण कुठे राहिलं आजकाल? अरे आमच्या वक्ती काही हे होतं काय हो, ट्युशन लावू दे, ते क्लासेस लावू दे, म्हणजे कुठं होतं? आता जे जे क्लास 1 ऑफिसर आहे, क्लास 2 ऑफिसर आहे, IPS आहे, IAS आहे, हा कुठे शिकले ते? गावाच्या जिल्हा परिषदेच्या शाळेत. आणि धिंगाणा करायला पोट्टे आपण आपल्या गावातून आपल्या गावाच्या शाळा सोडून बाहेर गावाला पाठवतो. हा ऐका का, ह्या देशामध्ये पहिली अंतराळ महिला कोण होय? अंतराळातली अंतराळवीर पण शहीद झाली. काल तिचा हे झाला स्मृतिदिन 1 फेब्रुवारी, 20 वर्षाच्या आधी मरण पावली. ऐका भामटे हो, इकडे उठ्या. कल्पना चावला ते वारली. दुसरी आहे सुनीता विल्यम. चला त्या सांगा, ह्या देशाची पहिली महिला IPS अधिकारी कोण झाली? मोनालिसा. इथं मग हे आहे, कोणता तो पिक्चर होता तो मराठी पिक्चर, परशाची बायको कोण होते? हा? अर्ची होय का रे परशाची?
काय गाणे होते, काय पिक्चर. लग्नामध्ये गाणे थेट, मंडपात गाणे थेट, बँडवाले थेट. नरे नारे नारे नारा, नरे नारे नारा.
उरात होते दर्द झाली मला वारे आली, मनात भरलं वारे हिरवी दिवाना आली. असा धीर झाला या मन बधीर झाला या, अन तुझ्याच साठी मधून मजनू मागे आलो. उडते तुमचे
जन्म कोण्या महिन्यात झाले बे? उत्तरातले तर नाही व्हा तुम्ही का धोंड्यातले हो? तुम्हाला का हो हे उत्तर येत नाही. आणि अर्चित परशाचं गाणं आलं. काय जुने गाणे होते, उद्याचं पाणी होते, जुने गाणे निसर्गावर होते. हे नीले गगन के तले धरती का तारा वैसे ही सपने आते हैं सुबह, आते हैं सुबह ही, वैसे ही शाम है. ओ, ला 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 ला. 50-60 वर्षापूर्वीचे गाणे अजूनही माणसाच्या हृदयाचं पाणी करते. तुमच्या लफड्यातलं गाणं सांगतो. इन आंग तुम अगर साथ देने का वादा करो, मैं यूं ही मस्ती में गुजार. हे वय लवगीत, प्रेमगीत. तिसरं गाणं सांगतो तुम्हाला. एका पिक्चरचं गाणं आहे आपल्या आईवर, ज्या मायनं आपल्या 9 महिने 9 दिवस वाचलं. सांगा गाणं कोणतं आहे? आईवर नाही गाणं आहे हिंदी. ते नव्हे, आई माझी मायेचा सागर. गाडीवर लिहिते, आई वडिलाची पुण्याई एकही अवलाद भाकर देत नाही. गाडीवर लिहिते, आई वडिलाची पुण्याई एकही अवलाद भाकर देत नाही. सांगा आईवरलं गाणं. मराठी नाही बे, हिंदी में बोल. राष्ट्रीय कीर्तनकार हूं मी, महाराष्ट्रातला नाही. तू कितनी अच्छी है, वो मेरी माँ भीमाई है, वो मेरी रमाई है, वो मेरी जिजाऊ है, अहिल्याबाई होळकर है. अशा माया पाहिजे, ह्याने पाहिजे बॉल बॅटमवाल्या. तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है. आता समजलं की प्यारी प्यारी है. ओ आणि देशावरलं गाणं आवडते, आठवते एखादं? कर चले हम फिदा जानो तन साथियो. शूरवीर वीर भगतसिंग, सुखदेव राजगुरू यांच्या फाश्या वाचल्या असत्या तर महात्मा गांधीने टेन्शन घेतलं असतं तर. पण या महात्मा गांधीनं स्वतः नोकरीवर दात काढाले, पण या भगतसिंगाची, या वीर जवानाची फाशी नाही वाचू शकले. कर चले हम फिदा जानो तन साथियो, अब जुन्या सिनेमाचे गाणे. रडते माणसाले. ह्या हरामखोरेनं ह्या वीरांची फाशी नाही वाचू शकले. हे राहिले नकटे. याची किती बज्जत आहे, याचं पुस्तक आहे मापाशी. तुम्ही म्हणा कोणाला, मी नाही मानत त्याले. कायदा भीमाचा, कायदा भीमाचा शोभून दिसतो का नोटावर, शोभून दिसतो का नोटावर. गुस्सा मत मानना, मावर आरोप करा, मावर केस लावा. किती शोभला असता भीम नोटावर, टाय आणि कोटा. कायदा भीमाचा. आणि काय तर? शोभून दिसतो का नोटावर. म्हणून भजन असं करा.